तर नवोदय स्कॉलरशिप या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे काही प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण काही प्रश्न हे समजून घेतलेले आहेत. तर यासाठी आज आपण पहिला प्रश्न घेतलेला आहे की एका खोक्यात 500 अंडी आहेत, त्यापैकी 3 छेदात 25 अंडी काय झालेली आहेत आपल्याकडे फुटलेली आहेत. मग उरलेल्यापैकी 4/5 अंडी विकल्या गेली, तर उरलेल्या अंड्याची संख्या किती? तर इथे आपण बघू, सर्वप्रथम आपल्याकडे अंड्याची संख्या होती 500, त्यापैकी 3 छेदात 25 अंडी फुटली, म्हणजे आपल्याला किती अंडी फुटली हे इथे शोधायचे आहेत. तर 25 एक 25, 25 दुने 50, 0ला 0, म्हणजे इथे 20 गुणिले 3 बरोबर आपल्याकडे 60 अंडी आपली फुटली. 60 अंडी काय झाली इथे फुटली गेली. मग आता 60 अंडी 500मधून जर फुटले गेली असतील तर 60 आपण 500मधून वजा करू, म्हणजे आपल्याकडे उरली 440 अंडी. मग या 440 अंड्यापैकी 4/5 अंडी काय झालेली आहेत, विकल्या गेलेली आहेत. मग आपण किती अंडी विकली हे पाहू. मग 5 एके 5, 5 8 40, उरले 4, पुन्हा 5 8 40, म्हणजे 88 गुणिले 4 बरोबर 4 8 32ला 2, हातच्या 3, 4 8 32 आणि 3 35, म्हणजे 352 अंडी इथे विकल्या गेलेली आहेत. मग आता इथे आपल्याला काय करायचे आहे की किती अंड्याची संख्या, उरलेल्या अंडे संख्या काढायची आहे. मग आता आपण काय करू की आपल्याकडे फुटल्याच्या नंतर मुळात अंडे होते 440, त्यापैकी 352 अंडे आपली विकल्या गेली. तर ही जी काय आता उरलेली अंडे आहेत तर हे याची वजाबाकी येईल आपली 88. मग हे 88 इथे आपल्याला काय झालेले आहेत, आपलं उत्तर आलेलं आहे. तर आपण आता पुढील प्रश्नाकडे पाहू. आपल्याला पुढील प्रश्न विचारलेला आहे की जर 15 वजा 15 भागिले 15 गुणिले 6 बरोबर एक्स, तर एक्सची किंमत किती? इथे आपण हे 15 वजा 15 भागिले 15 आणि गुणिले 6 ही एक पदावली सोडवत असताना आपल्याला सुरुवातीला इथे भागाकार करायचा आहे. म्हणजे 15 वजा 15 एके 15 गुणिले 6, त्यानंतर गुणाकार करा, मग 15 वजा 6 1 6. आता 15तून जर 6 गेले तर खाली उरतील 9, म्हणजे आपलं या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 9. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 3 आपल्याला दिलेला आहे की अमितने एक टेबल 1200 रुपयाला खरेदी केला आणि त्याची दुरुस्तीसाठी 200 रुपये खर्च केला आणि तो टेबल त्यांनी 1680 रुपयाला विकला. तर त्याला इथे नफा झाला का तोटा झाला ते अगोदर काढायचे आहे आणि त्यानंतर त्याची आपल्याला टक्केवारीसुद्धा काढायला सांगितलेली आहे. मग इथे आपण सर्वप्रथम काय करू की इथे 1200 मूळ किंमत टेबलाची अधिक त्यावरील खर्च किती आहे 200 रुपये खर्च.
मग 1200 आणि 200 किती झाले? 1400 रुपये. त्यानंतर आपल्याकडं हाच टेबल 1680ला विकला, म्हणजे विक्री किंमत 1680 वजा खरेदी किंमत आपली 1400 झाली, म्हणजे इथे आपल्याकडे 280 रुपये आपल्याला नफा झाला, 280 नफा झाला. मग इथे आपल्याला आता इथे टक्केवारी काढायची आहे. मग टक्केवारी काढण्यासाठी काय राहते की नफा गुणिले 100. मग नफा किती झालेला आहे? 240, 280 नफा झाला, म्हणजे 280 म्हणजे नफा गुणिले 100 आणि छेदामध्ये खरेदी किंमत, आपली खरेदी किंमत आहे 1400. मग इथे काय करू आपण की हे 100वरचे 2 झिरो आणि 14वरचे 2 झिरो कॅन्सल केले, मग 14 1 14, 14 2 28, हे झिरोला झिरो, तर आपल्याकडे 20% जे काही उत्तर आहे आपलं, तर हे 20% आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहू. तर आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे की दरसाल दर शेकडा 5% सरळ व्याजाने 1200ची रक्कम किती वर्षात 1800 होईल. मग इथे आपल्याला हा जे काही 1800 एकूण टोटल रास दिलेली आहे, तर यामधून मुद्दल आपण सर्वप्रथम 1200 रुपये मुद्दल वजा करू, म्हणजे 1800मधून 1200 जर गेले तर उरतात 600. मग 600 रुपये आपले हे काय झाले? व्याज झाले. मग त्यानंतर आपण काय करू की सरळ व्याजाच्या सूत्रानुसार आपण मग व्याज बरोबर म द आणि क छेदामध्ये 100 असं एक सूत्र आहे. मग यानुसार आपल्याकडे व्याज आहे 600 बरोबर मुद्दल आहे आपल्याला 1200, दर 5 आहे आणि आपल्याला x वर्षे शोधायचे आहेत, छेदामध्ये 100. मग इथे आपण काय करू आता की या दोन्हीचा गुणाकार करू, म्हणजे x बरोबर 600 गुणिले 100 आणि छेदामध्ये घेऊ 1200 गुणिले 5. हे 2 झिरो आणि हे 2 झिरो कॅन्सल केले, 12 पंचे 60 म्हणजे 50 आले. आणि आता 5 1 5 आणि 5 10 50, म्हणजे आपल्याकडे काय 10 वर्ष किती वर्षात होईल, तर 10 वर्ष इथे आपल्याला लागतील. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपण 10 वर्ष असं आपल्याला मिळालेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहू. तर पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे, एका बादलीत 20 लिटर पाणी मावते, म्हणजे बादलीची पाण्याची क्षमता आहे 20 लिटर, त्यामध्ये 2 छेद भाग पाण्याने भरलेला आहे, तर अजून बादली पूर्ण भरण्यासाठी आपल्याला किती लागेल. तर आपण इथे बघू की बादलीची क्षमता 20 आणि तिच्यामध्ये असलेले पाणी 2 छेदामध्ये 5 हा भाग एवढा भरलेला आहे. मग 5 एके 5, 5 चौक 20, म्हणजे आपल्याकडे 4 गुणिले 2 हे झाले 8 लिटर. बादलीमध्ये 8 लिटर सध्या तरी पाणी आहे. मग यानंतर काय आपल्याला करायचं आहे की बादलीची एकूण क्षमता किती आहे, तर 20 लिटरची आहे, त्यामध्ये 8 लिटर पाणी आहे. मग 8 जर आपण वजा केलं तर आपल्याला 20मधून 8 गेले तर 12 लिटर असं आपल्याला उत्तर मिळतं.
तर या पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक 5 सोडवलेला आहे. प्रश्न क्रमांक 6 बघू आपण. प्रश्न क्रमांक 6 आपल्याला दिलेला आहे की एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. तिघांना एकूण मिळून 83 गुण मिळालेले आहेत. तर गुरुदासचे गुण आपल्याला इथे शोधायचे आहेत. मग आपण सर्वप्रथम काय करू, गुरुदासचे गुण बरोबर आपण एक्स घेऊ. एक्स घेतला. मग त्यानंतर गुरुदासपेक्षा रमेश, आता रमेशसाठी आपल्याकडं रमेशला 15 गुण जास्त आहेत, मग हे गुरुदासचे अधिक हे 15 जास्त. त्यानंतर लीला, मग लीलाचे काय आहेत, गुरुदासपेक्षा कमी आहेत 7, म्हणजे वजा 7. तिघांचे एकूण गुण किती आहेत, एकूण गुण आहेत 83. तर आपण याला आता सरळ करून एक सोडून घेऊ. तर इथे आपल्याला एक्स हा गुरुदासचा, एक्स अधिक 15 हा रमेशचा आणि अधिक एक्स वजा 7 हा लीलाचा आणि बरोबर 83 एकूण गुण. मग इथे आपल्याकडे 1, 2 आणि 3, हे 3x अधिक 15तून 7 गेले 8 उरले बरोबर 83. परत 3x बरोबर 83 वजा 8 करा. मग 3x बरोबर 83मधून जर 8 गेले तर उरतील 75 आणि मग एक्स बरोबर 75 छेदामध्ये 3 हा भागाकार केल्याच्या नंतर आपल्याला उत्तर मिळतं एक्स बरोबर 25. मग आपल्याला गुरुदाससाठी विचारलेले आहेत, मग गुरुदाससाठी आपण एक्स घेतलेला आहे, म्हणजेच एक्स बरोबर किती आले आपले उत्तर 25 उत्तर आपल्याला मिळालेले आहे. पुढील प्रश्न पाहू. इथे आपल्याला 3,45,678 या संख्येतील 4 आणि 6 यांच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. मग आपल्याला इथे 3,45,678 यामध्ये 4ची स्थानिक किंमत आहे 40,000 वजा 6ची स्थानिक किंमत आहे 600. फरक विचारला म्हणून आपण वजाबाकी घेतली. मग ही वजाबाकी आपल्याला 0 0 10तून 6 4, इथे 9 आणि इथे 1, 39,400 असं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, 7च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज किती? 7चा पाढा, 7चे गुणित म्हणजे 7 1 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28 यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. मग इथे आपण यांची बेरीज 14 7 21, 21 42, 42 आणि हे 8 50 म्हणजे एकूण झाले आपले 70. तर हे आपल्याला बेरीज 70 मिळालेली आहे. प्रश्न क्रमांक 9 आपण आता पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 9मध्ये एका वर्गात 52 विद्यार्थी असून 6/13 मुली आहेत. 1/8 मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली, तर त्या स्पर्धेसाठी निवड झालेल्या मुलींची संख्या किती असं विचारलेलं आहे. मग आपण सर्वप्रथम एकूण विद्यार्थी 52 आहेत आणि त्यापैकी 6/13 काय आहेत, मुली आहेत. म्हणजे 13 1 13, 13 चौक 52, मग 4 गुणिले 6 साईन चौक 24 होईल. 6 चौक 24 मुली, वर्गामध्ये एकूण 24 मुली आहेत. मग या 24 मुलीतून 24 मुलीपैकी 1/8 मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली. 8 1 8, 8 त्रिक 24 म्हणजे 3 गुणिले 1 म्हणजेच 3 मुली. आपल्याला इथे किती मुलींची विचारलेली आहे, तर इथे 3 असं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. यानंतर आपण प्रश्न क्रमांक 10 पाहू. हे प्रश्न क्रमांक 10मध्ये आपल्याला 210 या संख्येचे एकूण मूळ अवयव किती. आता या 210चे आपल्याला मूळ अवयव पाडायचे, म्हणजे मूळ संख्येनेच या 210ला आपल्याला भाग द्यायचा आहे. आपण जर सर्वप्रथम 7 न दिला तर 7 त्रिक 21, 0ला 0 30 येईल, 3 न दिला तर 3 10 30 येईल, त्यानंतर 5 न दिला तर 5 2 10 येईल आणि 2 न दिला तर 1 येईल. म्हणजे 7 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 2 असे आपल्याला 1 हे 1 2 3 आणि 4, 4 अवयव मूळ अवयव 4 आहेत असं आपल्याला उत्तर इथे मिळालेलं आहे. यानंतर आपला पुढील प्रश्न आहे की 1 ते 20, 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्याची टक्केवारी किती आहे. आता आपल्याला 1 ते 20मध्ये, 1 ते 20मध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला 8 मूळ संख्या मिळतात. 1 ते 20मध्ये आपल्याला किती आहेत, 8. मग आपण यासाठी काय करू की 20 जसे 8 तर 100 जसे x असं घेऊ. मग इथे आपण तिरकस गुणाकार करू, 100 गुणिले 8 छेदामध्ये 20. मग इथे 20 1 20, 20 5 100, काय उरले आपल्याकडे 5 गुणिले 8 म्हणजे 8 पंचे 40, 40% असं आपलं उत्तर आहे. तर आज आपण अशा पद्धतीने 11 प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे प्रश्न आज आपण बघितलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून परीक्षापर्यंत आपण असे खास महत्त्वाच्या प्रश्नांचे व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.